भाजपने महाबळेश्वरमधून 3 उमेदवार रिंगणात उतरवले असून रवींद्र कुंभारदरे प्रभाग क्रमांक 3, अश्विनी ढेबे प्रभाग क्रमांक 10 आणि मनीष मोहिते प्रभाग क्रमांक 10 हे तिघेही कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. झालेल्या सभेमध्ये मंत्री बावनकुळे हे तिन्ही उमेदवारांसाठी प्रचार केला असून महसूल मंत्री बावनकुळे यांच्या सभेत महाबळेश्वरच्या प्रमुख नागरी समस्यांवर चर्चा झाली. विशेषतः लीज होल्ड मिळकतीमध्ये काम करणाऱ्या माळी कामगारांचा प्रश्न महत्त्वाचा ठरणार आहे. काही ठिकाणी मिळकतधारकांकडून माळी कामगारांना बेदखल करण्याचे प्रकार वाढत चालले असून या प्रकरणामध्ये सरकारमार्फत कोणते उपाय करता येतील का, कोणत्या पद्धतीने त्यांना कायदेशीर अभय देता येईल, या सगळ्या संदर्भात महत्त्वाचं मार्गदर्शन केलं.
महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे महामंत्री राजेश पांडेजी, आपले भारतीय जनता पक्षाचे नेते धैर्यशीलजी कदम, विठ्ठलजी बलशेटवार, आपल्या विधानसभेच्या प्रमुख सुरभिताई भोसले, आपले उमेदवार रवींद्र कुंभारदारे, मनीषजी मोहिते, अश्विनीजी ढेबे, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, उपस्थित सर्व महाबळेश्वरमधील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, बंधू भगिनी, खरं तर 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी कमळ चिन्हावर मतदान करून महाबळेश्वरच्या विकासाची सुरुवात ही केली पाहिजे, याकरता खास नागपूरवरनं मी आपल्याकडे विनंती करायला आलो आहे. आज मी येऊच शकत नव्हतो, कारण आज मुख्यमंत्री विदर्भात आहे. जवळपास विदर्भामध्ये 110 निवडणुका आहेत नगरपालिकेच्या, 288 निवडणुकापैकी 110 एकट्या विदर्भात आहे आणि त्यामुळं विदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रवास असतानासुद्धा मला या ठिकाणी धैर्यशीलजींनी म्हटलं की बाबा काही करा, 5 मिनिटाकरता महाबळेश्वरला या. निश्चितपणे 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मी जी विनंती माननीय देवेंद्रजीकडनं आणि आपल्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यातर्फे मी आपल्याला विनंती करतो की 2 तारखेला घरोघरी जाऊन एक एक मत घराघरातनं घेऊन विकासाचं कमळ या संकल्पाकरता आपण सर्वांनी या ठिकाणी जनतेला कन्व्हिन्स करावं, जनतेला विनंती करावी आणि माननीय देवेंद्रजींचा, माझा आणि व्यासपीठाचा निरोप जनतेला द्यावा की कमळाचं मत हे विकासाचं आहे, कमळाचं मत हे मोदींचं आहे, कमळाचं मत हे देवेंद्रजीचं आहे, कमळाचं मत हे शिवेंद्रबाबांचं आहे, कमळाचं मत हे सुरभिताईचं आहे, कमळाचं मत हे धैर्यशील कदमांचं आहे आणि हे मत जे आहे या मतांनीच महाराष्ट्राचा विकास होऊ शकतो.
विकसित महाराष्ट्राचा संकल्प devendra fadanavis केला आहे आणि विकसित महाबळेश्वरचा संकल्प आपण शिवेंद्रराजे भोसले यांना सांगून करणार आहोत. मी या ठिकाणी ठरवलं आहे की मी निवडणूक झाल्यावर माननीय शिवेंद्रराजे आणि मी बसून या सातारा आणि महाबळेश्वरच्या या भागाचा नवीन DPR तयार केला पाहिजे. एकंदरीत इंटिग्रेटेड विकासाचा महाबळेश्वरचा प्लान तयार केला पाहिजे आणि तो मी तयार करण्याकरता त्यांना विनंती करणार आहे. कारण जोपर्यंत पर्यटन स्थळाचा इंटिग्रेट प्लान होत नाही, रस्ते, वीज, पाणी, नुसतं रस्ते वेगळे, पाणी वेगळं, वीज वेगळी असं नाही, एकंदरीत विकासाचा इंटिग्रेट प्लान तयार करावा लागेल. आणि त्याकरता मी शिवेंद्रराजे आम्ही दोघंही बसू आणि मी स्वतः शिवेंद्रराजे आणि दोघंही याची बैठक घेऊ इंटिग्रेट प्लान तयार करण्याची. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या महाबळेश्वरच्या विकासाकरता जो काही बजेट हेड तयार होईल त्या बजेट हेडमधनं आपले सर्वांचे प्रश्न मार्गी लागेल. खरं तर हे जे प्रश्न मार्गी लावायचे असतात याकरता नगरपालिकेचे ठराव लागतात. जोपर्यंत नगरपालिकेचा अध्यक्ष आणि सदस्य हे सरकारकडे प्रस्ताव पाठवत नाही तोपर्यंत सरकार त्यावर कारवाई करण्याकरता एक अडथळा निर्माण होतो. विकासाचा अडथळा काय असतं? इकडे प्रधानमंत्री आपल्यासोबत आहे, देवेंद्रजी आपल्यासोबत आहे, शिवेंद्रराजेजी आहे, मी आहे, व्यासपीठ आहे. अडथळा कुठे येतो की अपेक्षित प्रस्ताव नगरपालिकेला पाठवायला पाहिजे, ते पाठवले जात नाही आणि म्हणून त्या ठिकाणी असे अडथळे तयार होतात. सरकारमध्ये ही व्यवस्था नाही आहे की सरकारकडनं केंद्रातल्या 55 योजना, राज्यातल्या 48 योजना दोन्ही उचलून डायरेक्ट महाबळेश्वरच्या कुणाच तरी घरासमोर पाठवता येतं, असं नाही होत. या राज्यातल्या, केंद्रातल्या, राज्यातल्या आणि पालकमंत्री म्हणून 22 योजना, जवळपास 124 योजना ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला जातं त्या सर्व योजना आपल्याला नगरपालिकेलाच पाठवावं लागतं. नगरपालिकेचे मेंबर निवडून आले तर ते योजना आपल्या भागात घेऊन जातात, तो पैसा आपल्या भागात घेऊन जातात. आणि आपले प्रतिनिधी नसेल तर मी शिवेंद्रराजेंनी किती प्रयत्न केला पैसा पाठवण्याचा, निधी पाठवायचा, इंटिग्रेट प्लान तयार केला, व्यवस्था कोण उभी करेल, त्या ठिकाणी लक्ष कोण देईल? आणि म्हणून शेवटी नगरपालिकाची बॉडी अत्यंत महत्त्वाची आहे. डबल इंजिन सरकार, मोदीचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार, या सरकारच्या पूर्ण विकासाच्या योजना आपल्या महाबळेश्वरला आणायच्या असतील तर आपले नगरसेवक किमान त्या ठिकाणी असले पाहिजे, आपला नगराध्यक्ष त्या ठिकाणी असला पाहिजे आणि हे असल्यावरच आपण त्या ठिकाणी इंटिग्रेटेड प्लान करू शकतो. मला अपेक्षा आहे की महाबळेश्वरची जनता 2029चं महाबळेश्वर, 2035चं महाबळेश्वर, 2047चं महाबळेश्वर हे करण्याकरता आपण सर्वांनी 2 तारखेच्या निवडणुकीचा विचार करावा. ही निवडणूक म्हणून सांगत नाही, ही काळाची गरज आहे. यामध्ये तुम्ही जर फसले आणि निवडून आले नाही तर माझं नुकसान होणार नाही. माझं मंत्रिपद devendra fadanavis ठेवतील तोपर्यंत आहे, त्या मंत्रिपदाला काही होत नाही. शिवेंद्रराजेचं मंत्रिपद आहे, पण महाबळेश्वरचं नुकसान होईल. मी थोडं तुमच्याकडे एवढा दूर का आलो की एक मत महाबळेश्वरचा विकास करू शकतं, जे कमळाचं मत आहे. एक चुकीचं मत महाबळेश्वरला त्या ठिकाणी मागे नेऊ शकतो. जसं आता मला तुम्ही सांगितलं, रस्ते नाही, पाणी नाही, काही काही रस्त्याचं असं आहे की झाडं लावावं लागेल त्या खड्ड्यामध्ये, एवढे खड्डे पडलेले आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आपण यामध्ये इंटिग्रेट प्लान तयार करू. नगरपालिका जेव्हा शेवटी तुमची जबाबदारी आहे कमळाला मत देणं आणि आमची जबाबदारी आहे तुमच्या पाठीशी राहणं. शेवटी कोणाला तरी मत द्यायचं आहे, कोणी तर निवडून येणार आहे. इकडं बटन दाबली तर भकास आहे, इकडं बटन दाबली तर विकास आहे. आणि त्यामुळं भकासकडे जायचं की विकासकडे जायचं हे ठरवायचं आता तुम्हाला आहे. आणि त्यामुळं मी याच्यात पूर्ण लक्ष टाकणार आहे. जर एवढ्या दूर स्पेशल माझे सर्व विषय सोडून जर मी इथं आलो आहे तर नक्की महाबळेश्वर शहरातील नवीन शासकीय अधिसूचनानुसार शासकीय भाडेतत्वावर असलेल्या मिळकती फ्रीहोल्ड करत असताना तसं तर वन सदृश्य परिस्थिती आहे आणि त्यामुळे फ्रीहोल्ड कसा करायचा, काय करायचा हा निर्णय मला सरकारकडनं बघावा लागेल. पण एक मात्र नक्की, ते जे फ्रीहोल्ड ज्या आपल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत 126, या प्रॉपर्टीमध्ये जे माळी तिथे राहतात, तिथे ते मेंटेनन्स करण्यासाठी राहतात, तिथे माळी समाज राहतो, त्या माळी समाजाच्या एकाही घराला हात लागणार नाही, ही सरकारची जबाबदारी आहे. त्यांना कसं त्या ठिकाणी कायदेशीर करून देता येईल ते आपण करू. दुसरं, या ठिकाणी वन हक्काचे प्रस्ताव जे कलेक्टरकडे आहे, मी RDCला सांगितलं आहे की पुढच्या 15 दिवसामध्ये याची पूर्ण संहितेप्रमाणे आहे आणि त्यामुळे त्या महसुली संहितेचे सर्व अधिकार जे मला प्राप्त आहेत त्या अधिकाराचा पूर्ण उपयोग करून वन हक्क प्रस्ताव मंजूर करणे असेल किंवा प्रॉपर्टी फ्रीहोल्ड करताना त्या ठिकाणी ते तिथे लोक राहतात त्यांचं कायदेशीर करून देणे. शेवटी फ्रीहोल्ड झाल्यावर तो फ्रीहोल्डवाला कधीच ऐकणार नाही, तो हाकलून देईल या लोकांना. फ्रीहोल्ड प्रॉपर्टी झाली का तो या लोकांना काढून टाकेल. आणि फ्रीहोल्ड करताना हा त्या ठिकाणी विचार करावा लागेल की वन सदृश असल्यामुळे फॉरेस्टने ऑब्जेक्शन घेतलं आहे. ज्या फ्रीहोल्ड जमिनी झाल्या आहेत 25-26 प्रॉपर्टी, त्यावरही फॉरेस्टने ऑब्जेक्शन घेतलं आहे की आपण हे नियमाने करू शकत नाही. पण तरी त्यातला काय मार्ग काढता येईल मी काढेल. पण या ठिकाणी मात्र जे अनेक वर्षानुवर्ष लोक राहतात त्यांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न करू. एक अर्ज सूर्यकांत पांचाळचा आहे, त्यांनी सांगितलं आहे की 100 कोटीच्या वर पैसा या ठिकाणी महाबळेश्वरला आला पण तो सारा खड्ड्यात गेला. तर मी निश्चितपणे याची एक चांगली उच्चस्तरीय समिती तयार करून माननीय मुख्यमंत्र्यांकडनं या पूर्ण कामाची चौकशी लावू, एवढं या ठिकाणी सांगतो. दुसरं, कार्वी आडवेचा रस्ता बनवायचा, तर मी शिवेंद्रराजे भोसलेजींना सांगितलं आत्ताच की आम्ही इंटिग्रेट प्लान तयार करतो. या ठिकाणी जे Mahabaleshwar government lease freehold करण्याकरता काही पत्र आलं आहे त्याला जरा मला बघावं लागेल, कारण वनसदृश परिस्थिती आहे आणि त्यामुळं कसं करता येईल, त्याचा नियम कसा करता येईल, फॉरेस्टची कशी परवानगी घेऊ, कुठल्या अटी शर्तीवर फॉरेस्ट परवानगी देईल याचा विचार करावा लागेल, त्याचेही बघतो. या ठिकाणी गुरुदेव दत्त हाऊसिंग भाडेकरू महिला मालकी गृहनिर्माण संस्था सिनोळा गुरुदेव दत्त हाऊसिंग भाडेकरू मालकी गृहनिर्माण संस्था सिनोळ्याचं म्हणणं आहे की वर्ग 1 करणे हे करता येतं मला, पण ते जर वन सदृश नसेल तर करता येईल. जननी माता सोसायटी यामध्ये रस्ता हवा आहे, तुम्ही शिवेंद्रराजे भोसलेशी आज बोलणार आहे. या ठिकाणी 143 कायद्याचा वापर करायचा आहे. महसुली अधिनियम 166च्यात 143चा वापर करायचा आहे प्रांताला, तो करता येईल, त्याला मी अधिकार मला प्राप्त आहे, ते मी प्रांताला सांगून करून देतो. या ठिकाणी जो मौजा महाबळेश्वर शासकीय भाडेपट्टा मिळकत 260, 261, 397, 83 हेक्टर जमिनीवर भोगवटा वर्ग 2 ते करणे, वनसदृश्य नसेल तर या ठिकाणी करता येईल, पण वनसदृश्य असेल तर वनाचे नियम अटी बघावं लागतील, ते आपण करून त्या ठिकाणी करता येईल. महाबळेश्वर तालुक्यात शासकीय देवस्थान जमिनी, देवस्थान जमिनीचा कायदा आम्ही आणतो आहे. देवस्थान जमिनी ज्या वर्षानुवर्ष 100 वर्षाच्या 200 वर्षापासून त्या काळामध्ये राजे महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज जी या ठिकाणी आहेत, त्यांनी ज्या त्यांच्या काळापासून त्यांच्या पूर्वजाच्या काळापासून ज्या जमिनी भोसले राजे असतील, छत्रपती शिवाजी महाराज त्यापूर्वीचा काळ, जिजाऊंचा काळ, हा सर्व काळात ज्या जमिनी इनाम दिलेल्या आहेत देवस्थानला, या इनाम जमिनी आत्ता जे लोक कसतात त्यांना कशा मिळतील आणि त्यातून देवस्थानाचे कसं संरक्षण होईल, या दोन्ही गोष्टीचा कायदा आम्ही आणतो आहे. या कायद्यातून ही गोष्टी करता येतील. हा माझ्या अधिकारात कायदा आहे, तो मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. महादेव कोळी समाजाचं तातडीनं कॅम्प लावून जेवढे कॅम्प लागते तेवढे कॅम्प लावून देऊ. महादेव कोळी लोकांचं जेवढे प्रमाणपत्र आहे ते सर्व प्रमाणपत्र देण्याचा निर्णय आपण करू. हातलोट महाबळेश्वर येथे जे जमिनी कसत आहे जुन्या, त्यांचाही त्या ठिकाणी वनजमिनी त्यांना मिळाल्या पाहिजे. ह्या वनजमिनी मिळतात त्याला काही अधिकार मला आहे. काळभैरवनाथ गृहनिर्माण सोसायटीमध्ये रस्ता आहे, तोही करायसाठी मी शिवेंद्रजीला सांगणार आहे. असे निवेदन जे मला प्राप्त झाले आहे त्या सर्व निवेदनावर योग्य कारवाई करण्याचा निर्णय आपण करणार आहोत. महाबळेश्वर नगर परिषद हद्दीतील नामदेव सोसायटी, अंबिका सोसायटी, नगरपालिका कर्मचाऱ्याची सोसायटी आहे, त्याची मालकी करून द्यायची आहे, तर मी ती सुद्धा करण्याकरता कलेक्टरची तात्काळ बैठक घेऊन या संबंधीचा प्रस्ताव शासनाकडे मागवेल आणि या शासनाकडे मागवून या प्रस्तावाला अंतिम मान्यता देता येईल. योगायोगाने हे सर्व 90% कामं जे आहे ते माझ्या अधिकारात आहे, म्हणजे मला सही करायची आहे, त्यामुळं काही फार प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळं तुम्ही योग्य संधी साधली. धैर्यशील कदम बहुत हुशार माणूस आहे, कलाकारही आहे ते, त्यांनी बरोबर इथं आणलं आणि त्यांना माहिती आहे की 90% काम बावनकुळे साहेबांची सही चालणार आहे, आणि त्यामुळं त्यांनी इकडं आणलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. त्यांचा काही स्वार्थ नव्हता, तुमच्या विकासाचा स्वार्थ धैर्यशीलचा होता. या भागातल्या वर्षानुवर्ष लोकांच्या जमिनी मालकीच्या आहेत पण मालकीच्या नाहीत, मालकीच्या आहेत पण मालकीच्या नाहीत, मग जेवढे वाचले तेवढे मालकीच्या आहेत पण मालकीच्या नाही, प्रॉपर्टी कार्ड नाही आहे. शेवटी सरकारने आता निर्णय घेतला आहे 15/10/2024 पूर्वी जे जे काही बांधकामं ज्या ज्या ठिकाणी झाले असेल त्या बांधकामांना त्या ठिकाणी कायदेशीर करण्याचा निर्णय तुकडेबंदी कायदा हटवून घेतलेला आहे. तुकडेबंदी कायदा आम्ही निरस्त केला. तुकडेबंदी कायद्यामध्ये आपल्याला तुकडा पाडता येत नव्हता, आता तुकडा पाडता येतो. म्हणून या बंगल्याचे ते जेवढे घरं आहेत माळी लोकांचे, ते घरं वेगळा तुकडा पाडता येईल, त्याला वेगळा तुकडा करून देता येईल, कारण ते आपल्याला तुकडेबंदी कायद्याचं बंधन होतं. आता आम्ही तुकडेबंदी कायदा हटवला. महाराष्ट्र सरकारचा सर्वात मोठा निर्णय आहे. आतापर्यंत कुठल्याही सरकारने निर्णय घेतला नाही, तो devendra fadanavis सरकारने घेतला. या राज्यातला तुकडेबंदी कायदा हटल्यामुळं आत्ता 60 लाख घरं या महाराष्ट्रातले 60 लाख परिवार, 60 लाख परिवार, 3 कोटी लोक जे आपल्या मालकीच्या जागेवर राहतात पण त्यांची मालकी नाही, त्यांचं प्रॉपर्टी कार्ड नाही, त्यांची आखीव पत्रिका नाही, त्यांना CTS नाही. हे सर्व CTS करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकार करेल. खरं तर आपलं सरकार आपलं सरकार आहे, devendra fadanavis चं सरकार आपलं सरकार आहे आणि आपल्या सरकारकडनं जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आपण पूर्ण करू. आमच्या अपेक्षा आहे तुम्ही कमळाला मत द्यावं. शेवटी आम्ही काही संन्यासी नाही आहोत. महाबळेश्वरला एवढ्या दूर आलो तर स्वार्थानेच आलो आहे. एक स्वार्थ आहे एक बटन दाबण्याचा. तुम्हाला एक कुणाची तरी दाबायची आहे, जायचं त्या लाईनमध्ये बटनही दाबायची आहे. एक कमळाची दाबली तर devendra fadanavis जी आहे, बावनकुळे आहे, शिवेंद्रराजे भोसले आहे, हे व्यासपीठावरती नेते आहे. आणि एक दुसरी दाबली त्याचा आता पता नाही आहे. आणि त्यामुळे कुणाची तरी दाबायची आहे तर आमची दाबली तर विकासाचा योजना आहे, एवढं मोठं करतोय आपण. हे सर्व कामं करून द्यायची जबाबदारी माझी आहे. आपण सर्वांनी आजपासनं प्रचंड ताकदीने तीनही नगरसेवक निवडून आणा, नगराध्यक्ष जो आपण ठरवला असेल तो निवडून आणा. आणि येताना मात्र पुढच्या वेळी पुढच्या आठवड्यात जेव्हा माझ्याकडे याल तेव्हा आपले सर्व नगरसेवक वगैरे सर्व घेऊन या, निवडून आलेले सर्व लोक या आपले.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
आणि ते आल्यानंतर मी या सर्व प्रकरणाच्या बैठका माझ्या दालनात लावतो. आता काही बैठका कलेक्टर घेतील, काही बैठका RDC घेतील, काही प्रांत घेतील. हे सर्व घेऊन अंतिमला माझ्याकडे येईल. महाबळेश्वरला येऊनच आपण अंतिम करू, काळजी करू नका. सर्व प्रकरणं आपण रेग्युलाइज करू. खूप खूप धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.